नमस्कार, मी रिया, the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
आज आपण चार रेसिपी बनवणार आहोत ताज्या मटारपासून. रेसिपी खूप हेल्दी आहेत, अगदी मुलांना लहान भुकेसाठी अगदी तुम्ही बनवू शकतात. मुलं बाहेरचं मागत असेल त्यासाठी तुम्ही हे रेसिपी बनवलं तरी अगदी मुलं बाहेरचं मागणं बंद करणार एवढे टेस्टी आहेत. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू पहा.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप वटाणे घ्यायचे. मी इथं वाटीचं प्रमाण दाखवते. तुम्ही इथं एक वाटी वटाणे घेतलेले आहेत, ते ताजे वटाणे आहेत आणि आठ ते दहा लसूण पाकळी आहेत. हे आपल्याला मिक्सरला पल्स मोडला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून या पद्धतीने आपल्याला भर टाईप वटाण्यांना मिक्सरला फिरवून घ्यायचे. अगदी बारीक फाईन पेस्ट वगैरे बनवायची नाही, या गोष्टीची इथं खास लक्ष ठेवायचं आहे. आता आपण दुसरीकडे गॅस ऑन करून आपल्याला एक चमचा तेल ॲड करून एक वन टेबलस्पून जिरा, वन टेबलस्पून मी इथं तीळ आणि दोन टेबलस्पून इथं मी चिली फ्लेक्स ॲड केलेलं आहे. आता आपण जे मिक्सरला वटाणेचं भर केलेलं आहे ते पण ॲड करून घेऊया. याला मिनिटभर व्यवस्थित परतवून घ्यायचे. वटाण्यांमधला कच्चापणा राहायला नको आहे आणि वटाणे आपल्याला अगदी भर टाईपच फिरवायचे. नगेट्समध्ये दिसताना खूप छान दिसतात आणि टेस्ट पण खूप छान येतो जर भर टाईप केलं तर. याच्यात आता आपण चवीनुसार नमक ॲड करून घेऊया. नमक ॲड करून आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे नगेट्स बनवायला खूप सोपे आहेत. खाली जे मेजरमेंट लक्षात राहू द्यायचं आहे, बाकी काही नाही. मेजरमेंट व्यवस्थित घेतलं तर अगदी तुम्ही दहा मिनटात हे नगेट्स बनवू शकतात. तर इथं मी एक वाटी वटाणे एक वाटी रवा वापरणार आहे. त्याच्यासाठी इथं मी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. मी चिमूटभर इथं हिंगाचा वापर करते आणि इथं मी चिली फ्लेक्स वापरलेलं आहे, तर थोडं ऑर्गॅनो पण वापरते, याच्याने खूप छान टेस्ट येणार आहे. याच्या जागेवर तुम्ही मिक्स हब जरी वापरलं तरी खूप छान टेस्ट येतो. माझ्याकडे नव्हतं तर मी ऑर्गॅनो वापरलेलं आहे. हे मुलांना खूप छान टेस्ट येतो आणि मुलं आवडीने खातात. जर तुम्ही मोठ्या व्यक्तींसाठी बनवत असाल किंवा तुमच्या घरचे लहान मुलं थोडे तिखट खात असतील, जेव्हा आपण वटाणे मिक्सरला फिरवले त्याच्यासोबत तुम्ही दोन हिरवी मिरची देखील बारीक करू शकतात. तर इथं मी एक वाटी रवा ॲड केलेला आहे आणि या ही प्रोसिजर करताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. आपल्याला आता व्यवस्थित अगदी दोन ते तीन मिनिट मंद फ्लेमला व्यवस्थित रव्याला मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता त्याच्यात जराही गाठी वगैरे होता कामा नये, या गोष्टीची खास काळजी ठेवायची. मी गॅसची फ्लेम बंद करून पाच मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. बघू शकतात खूप छान पद्धतीने इथं आपला रव्याचं जे पाणी ऑब्झर्व केलेलं आहे, ते खूप छान पद्धतीने सेट झालेलं आहे. बघू शकता त्याला म्हणजे जेवढं फुलायचं आहे तेवढं तो फुलून झालेला आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर थोडा वेळ मी गार करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि इथे मी दोन उकळलेले बटाटे ॲड करते किसून. ए इथं खास करून लक्ष ठेवायचं आहे, मिश्रण थोडं गरम राहिलं तरी चालेल, पण बटाटे अगदी थंड पाहिजेत, जराही गरम राहता कामा नये. बघू शकतात मिश्रण थोडं गरम आहे. परत पाच मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यानंतरचं तुम्हाला व्हिडिओ दाखवते. अगदी मिश्रण पण पूर्णपणे गार आहे आणि बटाटे पण अगदी पूर्णपणे गार आहेत. तर बघू शकता जराही हाताला चिपकत वगैरे नाही आणि एकदम खूप छान पद्धतीने इथं मी डो टाईप मळून घेतलेला आहे. हे मटार नगेट्स बनवताना इथं खास लक्ष ठेवायचे, बटाटे अगदी गारच पाहिजे आणि मिश्रण थोडं गरम असेल तर तुम्ही पाच दहा मिनटं अजून रेस्ट करण्यासाठी ठेवा, जेणेकरून हाताला थोडंही चिपकणार नाही आणि आपले नगेट्स खूप छान बनतील. बघू शकता तिथं मी तुम्हाला नगेट्स पण बनवून दाखवते. इथं माझे दोन नगेट्स बनवून तयार झालेले आहे. असेच करून मी पूर्ण आता नगेट्स बनवून घेणार आहे. हे नगेट्स अगदी तुम्ही दहा ते पंधरा मिनटात आरामात बनवू शकतात आणि पंधरा ते वीस दिवस आरामात स्टोअर करू शकतात. तुम्ही प्रवासात किंवा घरी काही किटी पार्टी असेल किंवा हळद कुंकूचा प्रोग्राम असेल किंवा मुलांना टिफिन बॉक्समध्ये असेल तर तुम्ही आरामात बनवून देऊ शकतात. बघू शकतात जराही हाताला चिपकत वगैरे नाही आहे आणि पूर्णपणे गार झालेलं आहे, म्हणून मी एकमेकांवर पण ठेवलं तरी जराही चिपकलं नाही आणि जराही आकार त्यांचा चेंज झालेला नाही. या पद्धतीने मी डो खूप छान पद्धतीने मळला होता, त्यामुळे अगदी आपले नगेट्स खूप छान पद्धतीने बनवून तयार झालेले आहेत. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि एक चमचा आणि परत अर्धा चमचा म्हणजे टोटल मी इथे दीड चमचा कॉर्नफ्लॉवरचा वापर करते. हे कॉर्नफ्लॉवर थोडं जाडच आहे म्हणून अगदी रव्या टाईप आहे. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही रवा किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकत शकतात. आणि जर तुम्हाला रवा तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही अशी डायरेक्ट तेलात तळू शकतात. बघू शकतात अगदी रव्यासारखंच कोटिंग झालेलं आहे. मी बोलली तुम्हाला की माझ्याकडे जे कॉर्नफ्लॉवर आहे ते अगदी जाडसर आहे. तर मी इथं गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. इथं खास करून लक्ष ठेवायचे, तेल जास्त गरम पण नको आहे आणि जास्त गार पण नको आहे. या पद्धतीने तेल आपल्याला मिडियम गरम पाहिजे, तेव्हाच आपल्याला नगेट्स सोडायचे आहेत. आणि नगेट्स तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हायच्या मध्ये राहते, ते प्रमाणाने आपल्याला नगेट्स तळून घ्यायचे आहेत. मंद फ्लेमला तर तळणार तर नगेट्स जास्त ऑइली होणार नाही, हाय फ्लेमला तळणार तर आत कच्चे राहणार. तर अगदी मीडियम टू हायच्या मध्ये गॅसला ठेवून आपल्याला सर्व नगेट्स असेच तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही इथं आपले म-, ताज्या मटारचे नगेट्स बनवून तयार झालेले आहेत. अगदी तुम्ही हवे तेव्हा बनवू शकतात आणि बनवायला खूप सोपे आहेत आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये बनतं. आणि मी बोलली की पंधरा ते वीस दिवस स्टोअर करू शकतात, पण एवढे दिवस पुरतच नाही. अगदी बनवणार त्याच दिवशी संपतात, एवढे टेस्टी लागतात. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला
शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही कधी बनवताय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हाच अशा एक छानशा रेसिपी
आपल्याला इथं मटारला बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एका पातेलीमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता आपण त्याच्यात एक वाटी मटार ॲड करून घेऊया. आता त्या पाण्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून इथं मी साखर वापर करते. याच्याने मटारला नॅचरल गोडवा येतो. याच्याने आपली कचोरीला अजून छान टेस्ट येईल. त्यासाठी इथं मी वन टेबलस्पून साखर ॲड केलेली आहे आणि अगदी पाव टेबलस्पून नमक वापरते. आता आपल्याला मटारला चांगलं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत इथं आपण कचोरीला लागण्यासाठी पिठाचा गोळा मळून घेऊया. मी इथं पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. अगदी याच्यात सात ते आठ कचोरी बनतील एवढं पीठ घेते मी. हाफ टेबलस्पून मी इथं ओवा वापरते. ओवानं थोडं क्रश करून घ्यायचं, याच्याने स्वाद पण खूप छान येतो आणि खूप पचायला खूप इझी पचतो कोणतंही जेवण. आणि इथं मी चवीनुसार पाव टेबलस्पून इथं नमकचा वापर करते. या पिठाला मी तेलाचं मोहन दिलेलं होतं. आता आपल्याला घट्टसर चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मी तर पाऊण वाटी मैदा घेतलेला होता, तर इथं मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आणि आपल्याला थोडं सैलच मळायचं आहे, जास्त घट्ट पण मळायचं नाही. आपण रोजच्या चपातीचा गोळा मळतो त्यापेक्षा नॉर्मल सैल मळायचं आहे. बघू शकतात त्या पद्धतीने मी फिंगर उमटतोय. आत एवढ्या पद्धतीने आपल्याला सैल मळायचं आहे. इथं मी आता रेस्ट करण्यासाठी ठेवते आणि आपल्या इकडं मटार पण शिजून झालेले आहेत. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला मटारला शिजवून घ्यायचे. मी मटारला आपली चाळणीवर काढून घेतलेले आहेत आणि मटारमधलं एक्स्ट्राचं पाणी नाही घेत तोपर्यंत आपल्याला चाळणीवरच राहू द्यायचं आहे. मटार खूप ड्राय झाले पाहिजे. बघू शकता त्या पद्धतीने हाताला जराही ओले नको लागायला पाहिजे, एवढे मटार ड्राय झाले पाहिजे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात शिजवलेले मटार, चार ते पाच मिरची, सात ते आठ लसूणची पाकळी, एक इंच आल्याचा तुकडा आपल्याला मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायचं आहे. अगदी भरड टाईप. जेवढं आपल्याला इथं पाण्याचा अजिबात वापर वगैरे करायचा नाही. पल्स मोडला फिरवत जायचं आहे, फिरवत जायचं, जेवढं शक्य तर होईल तेवढं आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे न पाण्याचा वापर करता. तर आता आपण गॅसकडे वळूया. इथं मी हाफ टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वन टेबलस्पून जिरा ॲड केलेलं आहे. जिरा छान पद्धतीने तडतडलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मिक्सरला फिरवलेलं वाटण ॲड करून घ्यायचं आहे आणि बेसिक मसाले वापरायचे आहेत. मी इथे एक टेबलस्पून
गरम मसाला वन टेबलस्पून, धना पावडर आणि वन टेबलस्पून इथं मी आमचूर पावडर वापरते. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल. मी इथं मूठभर कोथिंबीर, चवीनुसार नमक आणि वन टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट पण ॲड करते. याच्याने खूप छान कलर येईल. आता आपल्याला व्यवस्थित खमंग एकदम ड्राय होतं तोपर्यंत परतवून घ्यायचे. बघू शकता त्या पद्धतीने आपलं जे वाटाण्याचं सारण आहे ते आता कढई पण सोडायला लागलेलं आहे. बघू शकता गॅसची फ्लेम बंद करून पूर्णपणे गार करून घ्यायचे. बघू शकतात गार केल्यावर अजून जास्त असं थिक होतं. बघू शकता तुम्ही आरामाने आपल्याला असं छोटे छोटे बॉल्स वळता येतील या पद्धतीने बनवून घ्यायचे आपल्याला मटारचं सारण. गार झाल्यावर थोडं जास्तच थिक होतं, म्हणून जास्त घाबरायचं वगैरे काही टेन्शन नाही. इथं बघू शकतात आरामाने इथं मी बॉल वळून घेते. आपल्याला कचोरीला जेवढा हवा आहे तुम्ही लहान मोठा करू शकतात, पण मी मिडियम आकारची कचोरी बनवण्यासाठी हे मी परफेक्ट परफेक्ट आकारचे बनवून घेतलेले आहेत. बघू शकता तिथं सर्व मटारचे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. असं बनवून ठेवलं की आपल्याला कचोरी बनवताना जास्त टाईम लागणार नाही आणि सारखं सारखं बॉल्स बनवा, पीठ घ्या असं पण करावं लागणार नाही. त्यासाठी इथं मी पूर्ण एकसोबत पूर्ण मटारचे बॉल्स बनवून घेतलेलं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपण कचोरी बनवून घेऊया. मी इथं पिठाचे पण एकसारखे गोळे करून घेतलेले आहे जेणेकरून पटापट बनतील. तर आता आपण पराठा किंवा पुरणाची पोळी बनवतो त्या टायमाला आपण जशी वाटी बनवतो तशी वाटी बनवायची आहे. सुरुवातीला आपल्याला काटच दाबायचे, सेंटरचा भाग आपल्याला जाडच ठेवायचा आहे. आणि आता व्यवस्थित वाटी बनवून झालेली आहे, त्याच्यात आपण मटारचा सारणचा एक बॉल ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला वरून अंगठ्याने प्रेस करत करत पिठाला वरती घेत जायचं आहे. या पद्धतीने केलं तर बघू शकतात पूर्ण व्यवस्थित कवर होतं आणि जे वस वरती एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकतात सारण अजिबात वरती वगैरे आलेलं नाही आहे. तर आता आपण थोडं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे, तळव्याने प्रेस करायचे, यात फिंगर वगैरे लावायचा नाही. बघू शकता तिथं आपली कचोरी बनवून तयार झालेली आहे. मी आता सर्व कचोरी असेच बनवून घेणार आहे आणि इकडं आपलं दुसरीकडे तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून कचोरी तळून घेऊया. मी इथं शक्यतोवर हो तेलात बसतील तेवढेच ॲड करणार. तर इथं मी तीन कचोरी सुरुवातीला तळते. बघू शकता जसं जसं कचोरी तळली जाते तशी तशी ती वरती येते, आपल्याला जराही स्पूनने प्रेस वगैरे करायची गरज पडत नाही. बघू शकता जशी कचोरी तळली गेली एक साईड तशी तशी ते वरती यायला लागलं आणि खूप छान टम्म फुगत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला अजून पुढे व्यवस्थित पूर्ण बघायला भेटेलच. तर इथं मला टोटल दहा ते बारा मिनिट लागलेले आहेत कचोरी तळण्यासाठी. कचोरी तळताना पेशंट ठेवावे लागतात, फार टाईम लागतो आणि अगदी लो टू मिडियम फ्लेमलाच तळायची, या गोष्टीची खास काळजी ठेवायची. बघू शकता इथं खूप छान पद्धतीने माझ्या पहिली बॅचमध्ये तीन कचोरी तळून झालेले आहेत आणि आता मी राहिलेले कचोरी पण सेम प्रोसिजरने तळून घेणार आहे. बघू शकता इथं आपले मटार कचोरी बनवून तयार झालेले आहेत आणि तुम्हाला दिसतच असेल की अजिबात तेलकट वगैरे झालेली नाही आहे आणि खूप छान पद्धतीने टम्म फुगलेली आहे. अगदी मार्केटमध्ये सुद्धा इतकी छान भेटणार नाही. आणि हे बघा, तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत पण झालेली आहे. अगदी खायला तर टेस्ट खूप छान आहे. अगदी तुम्ही बाहेरची कचोरी खाणं विसरून जाणार एवढी छान आहे. तळताना खास लक्ष ठेवायचे, लो टू मिडियम फ्लेमलाच तळायचे. दहा ते बारा मिनिट टाईम लागतो. आणि जे सारण बनवलेलं आहे अगदी तुम्ही पंधरा दिवसासाठी फ्रीजला स्टोअर करू शकतात. नंतर कचोरी किंवा पराठे बनवू शकतात. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. फ्रेंड सर्कल, फॅमिली सर्कलमध्ये व्हिडिओला शेअर करा. आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण ताज्या वाटाण्यांपासून इथं कटलेट्स बनवणार आहोत.
तेलकट वगैरे होणार नाही. यात आपण मैदा, कॉर्नफ्लावर, बटाटे वगैरे कशाचाही वापर न करणार आहोत. अगदी हेल्दी रेसिपी आहे, अगदी डाएटवाले देखील खाऊ शकतात. चला मग न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक गॅस ऑन करून कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. मी एक वाटी वाटाणे वापरणार आहे, तर त्याच वाटीने पूर्ण साहित्य मोजलेलं आहे. तर इथं मी अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला खमंग व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. डाळचा आणि पोहेचा अजिबात कलर वगैरे चेंज झाला नाही पाहिजे. या पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे. हे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि पोहे अगदी कुरकुरीत झालं पाहिजे. तर आपण हे भाजून याचं पीठ बनवणार आहोत कटलेटचा बाइंडिंग येण्यासाठी आणि हे खूप हेल्दी आहे. अगदी भरपूर लोकांना बेसन पीठ पचायला जड वगैरे जातं, तर हे अगदी हेल्दी आहे आणि ह्या पद्धतीने बनवून
फुटाण्याची डाळ आणि पोहे इथं व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हे भाजायला मला साधारण तीन ते चार मिनिट्स लागलेले आहेत लो टू मीडियम फ्लेमला. हे आता आपण एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेणार आहोत गार करण्यासाठी. बघू शकतात मी इथं एका ताटामध्ये काढून घेते. आता आपल्याला त्याच कढईमध्ये बाकीचं साहित्य पण व्यवस्थित अगदी पाच ते सहा मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. भाज्यांमधला कच्चापणा राहायला नको आहे.
सर्वात आधी मी इथं पाव टेबलस्पून तेल वापरते. तेलमध्ये मी इथं वन टेबलस्पून जिराला व्यवस्थित तडतडून घेतलेलं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक वाटी वटाणे, अर्धी वाटी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरचीला पण मी बारीक कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून शिजताना खूप लवकर शिजेल.
आपल्याला यांना आता व्यवस्थित मिनिटभर परतून घ्यायचंय. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. असं केल्याने भाज्यांमधला कच्चापणा राहत नाही आणि भाज्या खाताना कटलेट्स उघडे लागत नाही. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. आता आपलं राहिलेलं साहित्य पण आपण याच्यात ॲड करून घेऊया. इथे मी चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीचं देठ काढून घ्यायचं आहे. इथे मी एक इंच आल्याच्या तुकड्याचा वापर करते. बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं मी बारीक चिरलेले कोथिंबीरचे देठ असतात ना, त्यांना बारीक कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला सर्व भाज्यांना व्यवस्थित चार ते पाच मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदी मिरचीला थोडे डाग वगैरे पडतात तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. बघू शकता तिथं व्यवस्थित परतून आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. अगदी भाज्या सॉफ्ट वगैरे होऊन जातात आणि यांच्यातला कच्चापणा राहत नाही. या पद्धतीने इथं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. मी आता गॅसची फ्लेम बंद करून देते, बघू शकतात तुम्ही. आता आपण हे गार करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत इथं आपलं पोहे आणि फुटाण्याची डाळ पण गार झालेली आहे. बघू शकतात डाळचा जराही कलर चेंज झालेला नाही आणि पोहे बघू शकतात किती कुरकुरीत झालेलं आहे. हाताने चुरलं तर जराही वातड वगैरे लागत नाही, लगेच चुरलं जातं. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आपलं साहित्य पण खूप छान पद्धतीने गार झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला पीठ बनवून घ्यायचे. अगदी बारीक पीठ बनवून घ्यायचे. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला पीठ बनवायचे फुटाण्याची डाळचं आणि पोहेचं. आता आपण जे भाज्या परतवून घेतलेले ते वटाणे वगैरे ते पण आपण मिक्सरला आता फिरवून घेऊया. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचे. जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही. याच्यात आता आपण वन टेबलस्पून धना पावडर, वन टेबलस्पून गरम मसाला, वन टेबलस्पून मी इथं चाट मसाला वापरते, वन टेबलस्पून इथं मी जिरा पावडर वापरते, मी हाफ टेबलस्पून इथं मी हळद पावडर वापरते. आणि चवीनुसार नमकनी एक वाटी कोथिंबीर वापरते. मूठभर पकडायला गेलं तरी चालेल. तर आता आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही याच्या जागेवर आमचूर पावडर वापरली तरी चालेल. आता आपल्याला जराही पाण्याचा वापर न करता व्यवस्थित घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी जराही पाण्याचा वापर वगैरे केलेला नाही आहे आणि घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे आणि आता थोडं थोडं पोषण घेऊन आपल्याला कटलेट्स वळून घ्यायचे आहेत या पद्धतीने. अगदी आपण पुरी वगैरेला घेतो तेवढा गोळा किंवा त्याच्यापेक्षा थोडा मोठा गोळा घेतला तरी चालेल. हे कटलेट्स बनवताना खास लक्ष ठेवायचं आहे, होईन तेवढं आपल्याला बारीक बनवायचं आहे. याला आपण तळणार नाही आहोत, शालो फ्राय करणार आहोत, त्यासाठी बारीकच करायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत खूप छान पद्धतीने शालो फ्राय होईल.
बघू शकतात मी या पद्धतीने व्यवस्थित कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. एक तुम्हाला बनवून पण दाखवलेला आहे, अजून एक परत बनवून दाखवते वाटल्यास. बघू शकतात किती छान आणि इझी तुम्ही कटरने देखील बनवू शकता. तुम्हाला हे बनवायला हार्ड वाटत असेल तर तुम्ही गोल बनवून कटरने बी कट करून घेऊ शकतात. इथं मी दुसरं पण कटलेट्स तुम्हाला बनवून दाखवते. खूप छान पद्धतीने बनतंय, अगदी हाताला जराही चिपकत वगैरे नाहीये. याच्यात आपण पाण्याचा जराही वापर वगैरे केलेला नाहीये. बघू शकतात तुम्ही इथं दुसरं कटलेट पण आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि खूप छान कलर पण आलेला आहे. तर आता आपण सर्व राहिलेले कटलेट असेच बनवून घेणार आहोत. तर आपण रोजचा जो डेलीमध्ये तवा वापरतो त्या तव्यावर आपण इथं दोन टेबलस्पून मी तेल वापरते. पोहे खायचा ब्रेकफास्ट स्पून असतो त्या स्पूनने इथं मी दोन स्पून तेल वापर केलेलं आहे. आता आपल्याला सर्व कटलेट्स दोघं बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचे. अगदी नॉनस्टिक तव्याची गरज वगैरे नाही आहे, या तव्यावर पण खूप छान पद्धतीने शालो फ्राय होतात. बघू शकतात त्या पद्धतीने आपल्याला दुसरी साईड पण पलटी करून घ्यायची व्यवस्थित. आता आपण थोडं याच्यावरून पण तेल ॲड करून घेणार आहोत. अगदी थोडं थोडंच तेलाचा वापर करायचा आहे, जास्त तेलसुद्धा लागत नाही यांना बनवायला आणि हे जराही तेलकट वगैरे होत नाही, तुम्हाला ते पुढं बघायला भेटेनच. बघू शकतात किती छान शालो फ्राय झालेले आहेत आणि बघू शकतात किती सुंदर कलर पण आलेला आहे. आणि मी हाताला थोडं क्रश पण करून दाखवते की जराही तेला हाताला लागत नाहीये या पद्धतीने केलं तर. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याची स्लरी करून त्याच्यात डीप करून तेलात तळू शकतात. बघू शकतात इथं आपले वटाण्याचे कटलेट्स बनून तयार झालेले आहेत.
हे कटलेट्स तुम्ही फ्रीजला बी स्टोअर करू शकतात. जेव्हा खायचं राहील तेव्हा तुम्ही शालो फ्राय करील करून देखील खाऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे कटलेट्स तुम्ही किटी पार्टी किंवा
छोट्या मोठ्या भुकेला किंवा ब्रेकफास्टमध्ये देखील बनवू शकतात. आता आपण सर्वात शेवटची चौथी रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण पालक आणि मटारचे कटलेट बनवणार आहोत.
तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मी इथे एक जुडी पालक घेतलेली आहे आणि एक वाटी व वटाणे घेतलेले आहे. ते फ्रेश वटाणे आहेत, सध्याला सीझन आहे म्हणून. चला मग गॅस ऑन करून घेऊया. इथं मी गॅस ऑन करून एका पातेलीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक मटार आणि पालक ॲड करून घेणार आहोत. बघू शकतात पालकला आपण व्यवस्थित इथं पाण्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. इथं मी चिमूटभर साखर आणि चिमूटभर नमकचा वापर केलेला आहे. याच्याने
वटाणे आणि पालकचा कलर एकसारखा राहतो, ग्रीन. बघू शकतात तुम्ही. आपल्याला आता व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचे आणि वरून ढक्कन ठेवून पाच मिनटं आपण बॉईल करून घेणार आहोत. तर पाच मिनटं बॉईल होतं तोपर्यंत इथं आपण डाळी घेतलेलं आहे. याच्यात तुम्ही रोस्टेड चणे पण घेतले तरी चालेल. तर इथं आपण डाळीचं पीठ बनवून घेणार आहोत. आपल्याला पीठ जास्त बारीक वगैरे बनवायचं नाही आहे, अगदी जाडसर ठेवायचं आहे.
बघू शकता तुम्ही या जागेवर बेसन पीठचा देखील वापर करू शकतात, पण थोडं हेल्दी खायचं असेल तर हे डाळी खूप छान आहेत, अगदी फुटाण्यांपासूनच बनलेले असतात म्हणून बॉडीसाठी खूप छान आहेत. तर इथं आपले पालक पण आणि वाटाणे पण स्टीम झालेले आहेत. आता आपण गार पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये गार पाणी घेतलेलं आहे आणि आता सर्व व्यवस्थित काढून घेणार आहे. पालक तर झालेली काढून, पण आता आपण वाटाणे एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि आता मिक्स ते पण करून घ्यायचे. हे पाच मिनिटासाठी हे पण थंड पाण्यामध्ये गा रेस्ट करण्यासाठी ठेवायचे. त्याच्यानंतर आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. मी तर काढून घेतलेलं आहे आणि पाणी पण छान पद्धतीने गळून गेलेलं आहे खाली एक्स्ट्राचं. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक आणि वाटाणे, मी चार ते पाच हिरवी मिरची, आठ ते दहा लसूण लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि इथे मी थोडं जास्त कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरला मी थोडं हलकं हाताने तोडून घेतलेलं आहे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये. आता हे आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अगदी आपल्याला फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे, कसलाही पाण्याचा वापर वगैरे न करता. बघू शकतात इथं मी किचन किंग मसाला घेतला आहे, काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, चाट मसाला घेतलेला आहे, जिरा पावडर घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली. आपण जे मिक्सरला पेस्ट केलं होतं ते पण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक डो टाईप करून घ्यायचा आहे. आपण जे डाळीचं पीठ बनवलेलं आहे ते आता थोडं थोडं जसं ॲड होईल तसं तसं आपल्याला मिक्स करत जायचं आहे आणि घट्टसर डो मळून घ्यायचा आहे. बघू शकतात सुरुवातीला थोडं हाताला ओलं वाटतं, जसं जसं आपण मिक्स करणार आणि थोडं थोडं पीठ ॲड ॲड करत आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण कटलेट वगैरेला मळतो त्या टाईप मळून घ्यायचं आहे. मी राहिलेलं पीठ पण याच्यात ॲड करून घेतलेलं आहे आणि आता आपण घट्टसर डो मळून घेणार आहोत. मी जे साहित्य घेतलेलं आहे त्याच्यासाठी मला इथं एक वाटी डाळीचं पीठ लागलेलं आहे. आता आपण एक एक करून कटलेट बनवून घेणार आहोत. बघू शकतात खूप इझी बनत आहे. मी हाताला थोडं तूप लावलेलं आहे, पण हे तूप लावायची अजिबात गरज वगैरे नाही आहे. तर इथं मी गोल कटलेट बनवून घेतलेलं आहे. तुम्ही हे कटरने देखील बनवू शकतात. तर इथं मी इथं काजू लावलेला आहे मध्ये, हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावला तरी चालेल. बघू शकतात इथं आपली वाटाण्याची आणि पालकचं कटलेट बनवून तयार झालेलं आहे. आता आपण एक एक करून सर्व असेच बनवणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला परत एक अजून बनवून दाखवते. खूप सोपं आहे, अगदी तुम्हाला बनवायला खूप कठीण वाटत असेल तर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तर या पद्धतीने आरामात बनवू शकतात. अजिबात हाताला थोडंफार बी चिपकत नाही.
बघू शकतात इथं मी दुसरं पण कटलेट बनवून घेतलेलं आहे. पालकाचे भरपूर सारे फायदे आहेत, म्हणून मुलांना तुम्ही आवर्जून हिवाळ्यामध्ये खाऊ घालू शकतात. अगदी मुलं आवडीने खाणार या पद्धतीने बनवले तर. पालकाचे भरपूर सारे फायदे आहेत. पालकामध्ये व्हिटॅमिन महत्त्वपूर्ण स्रोत आहे. हाडांना आरोग्यासाठी कॅल्शियम पुरवतो. पालक हे निरोगी हाडांसाठी प्रोत्साहन देतं. प्लस पालकामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यात मदत करतो. पालक हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, म्हणून या पद्धतीने तुम्हाला मुलांना पालकचे कटलेट्स देखील बनवून खाऊ घालू शकतात. आणि वाटाण्याचे फायदे तर भरपूर सारे लोकांना माहितीच आहे. वाटाण्यामध्ये भरपूर प्रमाणात magnesium, potassium, calcium, fibre, antioxidant आहे. तर म्हणून सीझननुसार वाटाणे पण देखील खाल्ले गेलेच पाहिजे, शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. इथं मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. इथं दोन टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. आता आपण शालो फ्राय करून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी पालकाचे आणि वाटाण्याचे फायदे सांगण्याचे चक्करमध्ये शालो फ्राय करण्याचे मी तुम्हाला सांगायचं विसरली. बघू शकतात इथं आपण अगदी मला सहा ते सात मिनटं लागलेले आहेत. मी शालो फ्राय पण करून घेतलेलं आहे. बघू शकतात तुम्ही, मी कृती तर दाखवलेली, फक्त सांगायचं विसरलेली. तर इथं मी व्यवस्थित शालो फ्राय करून घेतलेले आहेत. अगदी कमीत कमी तेलामध्ये तुम्ही एअर फ्राय देखील करू शकतात आणि डीप फ्राय देखील करू शकतात. बघू शकतात इथं आपले वाटाण्याचे आणि पालकचे कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि युजफुल वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा फॅमिली सर्कल, फ्रेंड सर्कलमध्ये. चला मग अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, सर्वात महत्त्वाची स्वतःची आणि फॅमिलीची काळजी घ्या. पुन्हा भेटूया
अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.